नृसिंहवाडी औरवाड पुलाखालील मधमाशांचं पोळं काढण्यात यश. नृसिंहवाडी औरवाड पुलाखालील असलेले मधमाशांचे पोळे काढण्यात आरोग्य विभाग, कुरुंदवाड नगर परिषद व वजीर रेस्क्यू फोर्स तसेच जिल्हा व तालुका आपत्ती व्यवस्थापनाच्या मदतीने यश आलं आहे. यामुळे या पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
नृसिंहवाडी औरवाड पुलावरून वाहनधारकांना तसेच ये जा करणाऱ्यांना पुलाच्या खाली असलेल्या मधमाशांच्या पोळ्यावरील मधमाशांनी अनेकांना चावा घेतल्याने गेल्या आठवड्याभरापासून पाच जण हल्ल्यात जखमी झाले होते. या घटनेची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि तालुका आपत्ती व्यवस्थापनाला मिळाल्यानंतर तातडीने वजीर रेस्क्यू फोर्सच्या रौफ पटेल यांच्याशी संपर्क साधला. या सर्वांच्या मदतीने शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास अथक प्रयत्नानंतर मधमाशांचे मोहोळ यशस्वीरित्या काढण्यात यश आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.